धामणगावमधील माणकोजी बोधले महाराज भक्तांचे श्रद्धास्थान. काटी प्रतिनिधी उमाजी गायकवाड. तुळजापूर तालुक्यातील काटीपासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या बार्शी तालुक्यातील बालेघाटच्या पायथ्याला नागझरी नदी तीरावर वसलेल्या मानकोजी बोधले महाराज यांच्या धामणगावला छोटी पंढरी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशी ते पौर्णिमेपर्यंत या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दरवर्षी मोठी यात्रा भरते. दरवर्षीप्रमाणे रविवार दिनांक 6 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी मोठ्या भक्तिमय वातावरणात भजन, जोग, कीर्तन, फुगडी यासारखे कार्यक्रम पार पडतात. ज्याप्रमाणे राज्याच्या विविध भागातून विविध संतांच्या पालख्या लाखो वारकरी सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने पावसा पाण्याची तमा न बाळगता पायी चालत जातात. तसेच देहू आळंदीहून लाखो वारकरी ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात आपल्या संसाराचे भान न ठेवता लाखो भक्त पंढरीत दाखल होऊन तासन तास विठुरायाच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहतात. त्याचप्रमाणे धामणगाव येथील विठ्ठल भक्तांनी आपले सर्वस्व मानलेल्या विठू रुक्माई मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजाच्या पुण्यहस्ते या धामणगाव नगरीत केली. येथील मानकोजी बोधले महाराज हे स्वतः संत तुकाराम महाराज व संत रामदास स्वामी या महासंत विभूतींना भेटले असल्याने त्यांना प्रत्यक्ष संत निवृत्तीनाथाचा अवतार मानले जाते. दरवर्षी बार्शी, वैराग, काटी, सावरगाव, तुळजापूर, जवळगाव, दहिवडी, शेळगाव आर आदी पंचक्रोशीतील लाखो भाविक या ठिकाणी येऊन मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊन कृतज्ञ होतात. आषाढी एकादशीला परिसरातील काटी, सावरगाव, दहिवडी, सुरतगाव, जवळगाव, शेळगाव आर आदी गावामधून पालखी दिंडी घेऊन हजारो विठ्ठल भक्त हातात भगवे ध्वज, टाळ मृदंगाचा गजर व मुखी हरिनामाचा जयघोष करत धामणगावच्या दिशेने पायी वाटचाल करतात. या पायी दिंडीत महिला, आबालवृद्धासह तरुणांचा सहभाग मोठ्या संख्येने असतो. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्तासह गावातील तरुण कार्यकर्त्यांचा फौजफाटा असतो. विठ्ठलाचा नामस्मरण करत उपासनेत धामणगावचे विठ्ठल भक्त माणकोजी बोधले महाराज इतके तल्लीन होतात की वारकरी संप्रदायाचे आद्यपीठ पंढरपूरची आपली वारी चुकेल म्हणून त्यांनी एकेवेळी आपल्या शेतातील धान्याचे खळे, शेतातील कामकाज तसेच अर्धवट टाकून पंढरपूरच्या वारीला निघून गेले होते. त्यावेळी विठ्ठल त्यांच्या मदतीला धावून आले होते.
पांडुरंगानी आपल्या भक्तासाठी माणकोजीच्या शेतातील खळे राखले, शेताची राखण केली. माणकोजी बोधले महाराज पंढरपूरहून परतल्यानंतर त्यांना हा चमत्कार पाहायला मिळाला अशी आख्यायिका सांगितली जाते. माणकोजी बोधले महाराज यांनी दुष्काळात, उन्हा पावसात भक्तांना परमार्थ कसा करावा याची शिकवण अभंगवाणीतून दिली आहे. माणकोजी बोधले महाराजांच्या अभंगाचे लिखाण प्रत्यक्ष पांडुरंगाने केले, म्हणून या नगरीला प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. सध्या संत माणकोजी बोधले महाराज यांचे 11वे वंशज श्री विवेकानंद बोधले महाराज हे सेवा बजावत आहेत. पंढरपूरमध्ये जाऊन दर्शन घेतल्याचा आनंद. सांप्रदायिक व ऐतिहासिक पार्श्वभूमीची वैभवशाली परंपरा असलेल्या संत शिरोमणी श्री संत तुकाराम महाराज आणि संत रामदास स्वामी यांच्या पुण्यस्पर्शाने पावन झालेल्या या धामणगाव नगरीतील मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर पंढरपूरमध्ये जाऊन दर्शन घेतल्याचा आनंद मिळाला. गणेश पुजारी, अध्यक्ष, पुजारी नगर फाउंडेशन, तुळजापूर. Dharashiv news reporter Umaji Gaikwad, Tuljapur, Dharashiv.